नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, काँग्रेस नेते राहुल गांधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल नेहमीच अर्वाच्य भाषेत बोलत असतात. मोदी कधी त्याच भाषेत राहुल यांना उत्तर देण्याच्या भानगडीत पडत नाहीत. त्यांची पद्धत थोडी वेगळी आहे. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यासाठी राष्ट्रपती भवनात मेजवानीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या कार्यक्रमात काँग्रेस खासदार शशी थरूर यांना निमंत्रण होतं. राहुल गांधी, Mallikarjun Kharge यापैकी कोणालाही नाही. राष्ट्रपती भवनमध्ये काल पुतीन यांच्यासाठी भोजनाचं आयोजन केलं होतं. त्यात राहुल गांधी यांना निमंत्रण नसल्यामुळे काँग्रेस नेत्यांनी थयथयाट सुरू केला. राहुल गांधी यांना निमंत्रण न देता काँग्रेस खासदार शशी थरूर यांना निमंत्रण दिल्यामुळे काँग्रेसचा आणखीनच भडका उडाला. काँग्रेस प्रवक्ते पवन खेरा बोंबलायला लागले की मोदींनी गेम केलाय. थरूर यांच्यावरही त्यांनी टीका केली. थरूर यांना हा गेम कळू नये याबाबत त्यांनी आश्चर्य व्यक्त केलं. यातला सगळ्यात गमतीदार भाग आहे तो थरूर यांच्या प्रतिक्रियेचा. राहुल गांधी यांना निमंत्रण नाही असं त्यांना सांगण्यात आलं तेव्हा ते म्हणाले, हे तर साफ चूक आहे, त्यांना बोलवायला पाहिजे होतं, परंतु मला बहुमान मिळाला असल्यामुळे मी जाणार आहे. संसदेच्या परराष्ट्र व्यवहार समितीच्या अध्यक्षांना अशा प्रकारच्या कार्यक्रमांना बोलावण्याची एकेकाळी परंपरा होती. खंडित झालेली ती परंपरा सरकारकडून पुन्हा जिवंत केली जात आहे, ही चांगली गोष्ट आहे. थरूर यांना निमंत्रण देऊन सरकारने राहुल गांधी यांच्या जखमेवर मीठ चोळले. थरूर यांनाही त्यामुळे फार फरक पडला आहे असं नाही. पुतीन भारतात आल्यानंतर राहुल यांनी नाराजी व्यक्त केली होती. विदेशातून आलेल्या पाहुण्यांची विरोधी पक्षनेत्याची भेट व्हावी अशी सरकारची इच्छा नाही. विरोधी पक्षनेता सरकारबाबत एखादा दुसरा दृष्टिकोन, मोदी हे असुरक्षित नेते असल्यामुळे ते असे करतायत असंही राहुल गांधी म्हणाले. स्पष्टपणे नाराजी व्यक्त केल्यानंतरही सरकारने राष्ट्रपती भवनातील भोजन सोहळ्याला त्यांना बोलावलेच नाही. शिवाय थरूर यांना निमंत्रण पाठवून राहुल गांधी यांच्या जखमेवर मीठ चोळले. थरूर सुद्धा हे मीठ चोळायला आनंदाने तयार झाले. राहुल गांधी सरकारला शिष्टाचार शिकवण्याचा प्रयत्न करतायत. या शिष्टाचाराच्या जमेल तेवढ्या चिंधड्या उडवण्याचं काम राहुल गांधी यांनी आजवर केलं. ताजं उदाहरण, मुख्य न्यायाधीश सूर्यकांत यांच्या शपथविधी सोहळ्यात राहुल गांधी गैरहजर राहिले. भाजपाने यावर टीका केली होती. हे अपवादात्मक नाही, वारंवार घडलेलं आहे. शिष्टाचार सोडण्याची सुरुवात राहुल गांधी यांनी केली. त्यामुळे भाजपाच्या नावाने आता बोटं मोडून उपयोग काय? मोदींना शिव्या घालून नुकसान राहुल गांधी यांचंच होते. मोदींना फरक पडत नाही. त्यांच्याकडे दोन हजार दोन पासून शिव्या खाण्याची आणि त्या पचवण्याची क्षमता आहे. ते शिव्या घालून प्रत्युत्तर देत नाहीत. ते घाव घालतात आणि त्यावर मीठ सुद्धा चोळतात. राहुल गांधी पुतीन यांना भेटले नाहीत. भेटले असते तर पुतीन यांच्यासोबत ते काय बोलले असते? पुतीन हे कधी काळी के जी बी मध्ये होते. लोकांची माहिती काढणं, त्यांचा सायकोलॉजिकल प्रोफाईल तयार करणं आणि त्यानुसार त्यांच्याशी डील करणं एकेकाळी पुतीन हेच करायचे. त्यांना राहुल गांधी हे काय प्रकरण आहे ते ठाऊक आहे, त्यांचे कारनामे ठाऊक आहेत. भारत भेटीवर पुतीन आले ते मोठे राजकारण घेऊन. जगाच्या राजकारणाचा एक नवा पॅटर्न बनवण्यासाठी ते मेहनत घेत आहेत. बुद्धिबळाच्या पटावर मोदी आणि पुतीन खांद्याला खांदा लावून चालणार आहेत. या राजकारणाबाबत मोदी आणि त्यांच्या टीमसोबत महत्त्वाचा खल सुरू असताना राहुल गांधी यांच्यासोबत गाठभेट करून ते वेळ कशाला वाया घालवतील? युपीएच्या कार्यकाळात सोनिया गांधींचा तोरा सगळ्यांनी पाहिलेला आहे. तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंह हात बांधून उभे असायचे. विदेशी पाहुणे त्यांच्यापेक्षा जास्त महत्त्व सोनिया गांधींना द्यायचे. मनमोहन यांना किंमतच नव्हती. दोन हजार आठ साली चीनी कम्युनिस्ट पक्षाशी करार करणारं हेच खानदान होतं. मोदी दोन हजार चौदामध्ये पहिल्यांदा पंतप्रधान झाले. त्यानंतरही बराच काळ भारतात येणारे विदेशी पाहुणे काही वेळा सोनिया गांधी यांची भेट घेत असत. कारण राजकारणाच्या सारीपाटावर आज मार खाणारा मोहरा कदाचित उद्याचा सर्वशक्तिमान मोहरा असू शकतो. परंतु आता जगालाही उमजलेले आहे. मोदी गेली दहा वर्ष घट्ट पाय रोवून उभे आहेत. सोनिया गांधी यांच्या परिवाराची पत रसातळाला गेलेली आहे. ते कधी तुरुंगात जातील याचा नेम नाही. विदेशी पाहुण्यांच्या दृष्टीने सोनिया आणि त्यांच्या परिवाराचं महत्त्व काय आणि किती शिल्लक आहे हा विषय गौण आहे. त्यांच्या पक्षात त्यांची काय किंमत उरलेली आहे हा सवाल महत्त्वाचा आहे. शशी थरूर हे काँग्रेस पक्षाचे महत्त्वाचे नेते. तल्लख बुद्धिमत्ता, अनेक भाषांवर प्रभुत्व, आंतरराष्ट्रीय राजकारणाची उत्तम जाण अशी अनेक वैशिष्ट्ये त्यांच्याकडे आहेत. पक्षाध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी ते Mallikarjun Kharge यांच्या विरोधात उभे होते. गांधी परिवाराचा पाठिंबा खरगे यांना आहे हे माहीत असूनही त्यांनी ही निवडणूक लढवली होती. हरणारे माहीत असूनही ही निवडणूक त्यांनी लढवली. त्यानंतर त्यांचे आणि गांधी परिवाराचे संबंध ताणले गेले. मोदींशी त्यांची जवळीक का वाढली? खरं तर ती वाढली थरूर यांची पत्नी सुनंदा पुष्कर यांचा आकस्मिक मृत्यू झाला होता तेव्हापासून. या प्रकरणात भाजपा नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी थरूर यांच्यावर सुनंदा यांच्या हत्येचा थेट आरोप केला होता. स्वामींचा दबाव असताना मोदींनी मात्र तपासात हस्तक्षेप केला नाही. थरूर यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. सुडाच्या राजकारणाचा बोलबाला असताना मोदी थरूर यांच्याशी सूडबुद्धीने वागले नाहीत. हे थरूर कसं विसरतील? थरूर यांच्या राजकीय कारकिर्दीचं लोणचं घालणं मोदींना सहज शक्य होतं, परंतु मोदींनी ते केलं नाही. उलट त्यांच्या क्षमतेचा जमेल तेवढा वापर केला. ऑपरेशन सिंदूर थांबल्यानंतर जगभरात जी भारतीय खासदारांची शिष्टमंडळी गेली होती त्यात थरूर यांना अमेरिकेत पाठवण्यात आलं होतं. थरूर आज काँग्रेसमध्ये गेले असले तरी त्यांचा ओढा मोदींकडे आहे. अनेकदा काँग्रेसला पूर्णपणे विपरीत अशी भूमिका ते घेताना दिसतात.
सरकारच्या कामांचं, धोरणांचं समर्थन करताना दिसतात. ते काँग्रेसमध्ये असून नसल्यासारखे आहेत. म्हणजे शत्रुघ्न सिन्हा भाजपात राहून जे करत होते तेच थरूर काँग्रेसमध्ये राहून करतायत. राहुल गांधी, सोनिया गांधी यांना ते सहन होत नाही, परंतु पक्षात त्यांची सत्ता आधीच डळमळीत झालेली असल्यामुळे सहन होत नाही, सांगता येत नाही अशी त्यांची परिस्थिती झाली असणार. कर्नाटकमध्ये मुख्यमंत्री सिद्धरामय्या, डी के शिवकुमार यांच्यात राडा सुरू आहे. तो शांत करण्याचं सामर्थ्य गांधींमध्ये नाही. काँग्रेस आणि गांधींसाठी येता काळ कठीण आहे. अशा अनेक जखमा त्यांना होणार आहेत. त्यावर मीठही चोळले जाणार आहे. त्यांनी तशी मानसिक तयारी ठेवायला हवी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.